वाटखळे नावाच्या गावामध्ये आहोत. आपल्याला इथं तुमचं नाव रोहिदास रोहिदास कुशाबा नायकुडे यांनी बोलवलेलं आहे.
रोहिदास कुशाबा नायकवडी.
ह्यांची ही जी जमीन आहे, हा गट नंबर आहे नव्याण्णव किंवा अठ्ठ्याण्णव एकशे एक. तुमचा कोणता गट नंबर?
अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव. याच्यामध्ये रोहिदास यांची आई कुशाबाई यांचं ठकूबाई यांचं नाव आहे.
ठकूबाई
आणि ह्या जमिनीमध्ये एक तहसीलदारांनी असा एक आदेश यांच्या विरुद्ध पारित केला होता दोन हजार चोवीस साली. त्यामध्ये तहसीलदारांच्या आदेशात, म्हणजे आदेश माझ्यासोबत नाहीये, परंतु ह्या समजपत्रामध्ये त्याचा संदर्भ देण्यात आलाय की ठकूबाई कुशाबा नायकुडी यांनी ह्या रस्त्यामध्ये अडथळा निर्माण केला व अडथळा यांनी दूर करावा या आशयाचा यांनी आदेश पारित केला होता तहसीलदार यांनी रोहिदास व रोहिदासच्या आई यांच्या विरोधात. आणि काल असं झालेलं आहे की हे जे समोरचे जे पार्टीचे आहे शांताराम कोंडू घोलप, लक्ष्मण भीमाजी घोलप हे या ठिकाणी आले मंडलाधिकाऱ्यांना सोबत घेऊन व हा रस्त्यामध्ये अडथळा दूर करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यामध्ये पोलीस संरक्षण पण घेण्यात आलं होतं असं दिसतंय. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर रोहिदास यांनी आपल्याशी संपर्क साधलाय. त्यांचं काय म्हणणं आहे ते आता आपण जाणून घेऊया. बरंच कागदपत्राचा बंडल दिसतोय.
अहो साहेब, तहसीलदारा साहेबांपुढं आपली केस चालू आहे, ते नोटीस तुम्हाला दाखवतो. अजून हे आला नाही, आदेश आला नाही, तर यांनी खोटं काम करून तुम्हाला ते पुढं दाखवतो हद्द मी आता.
म्हणजे दोन हजार चोवीस ला आदेश तुमच्या विरुद्ध पारित नाही केला?
नाही केला. यांनी काय केलंय, हे लिहून आणलं इकडून ढाब्यावर बसून, इथं आले, मला फोन केला, मला म्हणजे सही करा, मी सही नाही केली. बघा मायक तवाचे फोटो आहेत, हे पळून गेले त्या काळात.
काय हे? हा काय पंचनामा आहे?
हा बघा ना, त्यावेळेस त्यांना म्हणलो साहेब मोजणी करा, माझी हात इथपर्यंत आहे.
आशाताई आशाताई दबुचके ते काय वेगळे का?
नाही, ते आशा ताईंना हे केला होता तो अर्ज तिच्या खाली बघा, हा दिला होता मी.
मी अर्ज दिला असेल तुम्ही.
तर आमची तहसीलदारापुढं तेच चालू आहे. तर आता साहेब नाही नाही लागला, नाही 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 ना लागला.
मी केस चालू आहे, केसचा निकाल लागला नाही, मग हे काय म्हणतात नोटीस?
मला पोस्टाने यायला नको का तहसीलदाराचं? तुम्हाला दाखवतो ना ते तहसीलदार साहेब आता दाखवतो ना. यांनी हे ना पार्ट्या करून केलंय साहेब. मी हो हो, त्यांनी तर केलंय ना, त्यांनी हे चुकीचं केलेलं आहे.
मंडळ अधिकारी जावले का?
पुढं तुम्हाला दाखवतो, त्यांनी ज्या वेळेस ते पहिलं दिलंय का ते सुद्धा तवा सुद्धा त्यांनी असंच केलंय. पार्ट्या करायच्या आणि इथं यायचं. आमच्या शो शो रस्ता आहे, हे बघा, ही हद्द आहे आमची. इकडं ढिकूळ सुद्धा नाही लोटलं त्यांनी. ही आम्ही म्हणलो रस्ता जाणार आहे, आम्ही आमच्या यांनी सोडलेली.
रोहिदास दादा मला सांगा, हा रस्ता म्हणजे सर्वे नंबरचा का पानंद?
हो नाही, सर्वे नंबरचा.
सर्वे नंबर ठीक आहे.
हो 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 हो, अठ्ठ्याण्णव मध्ये उभं आहे.
अठ्ठ्याण्णव गट नंबर इथूनच जातो, आपण अठ्ठ्याण्णव मध्ये उभे आहेत. मग सर्वे नंबरचा बांध कुठे?
हाच बांध आहे, तुम्हाला सांगतो ना, यांनी अर्धा करून घेतला. पहिला ट्रॅक्टर जात होता, त्यांनी खालच्यांनी काय केलंय साहेब, अर्धा एका करून घेतला.
हा
हे बघा ना सर, मारलाय तुम्हाला दिसतो ना, पार हाती बरोबर काढून घेतलंय.
दिसतंय की हे म्हणजे इथून सगळं तोडलेलं आहे, टावर वाढवलंय खालून.
सगळं तोडलंय, सगळं तोडलंय.
तर होतंय काय, मी काय म्हणलो, मी वाईट होण्यापेक्षा ना तुम्ही मोजणी करा, किंवा तुम्ही आले काल तरी ते आले ना, त्यांना म्हणलो तुम्ही मार्किंग करा, हद्द आपली क्लिअर करा आणि मग करा तुम्ही रस्ता. मी आता निमा सोडलाय तुम्हाला, मग माझ्याकडून जर तीन फूट घेतलं, खालून दोन फूट तरी घ्या ना तुम्ही,
बर,
आहे का नाही? तसं तीन तीन फूट घ्या किंवा चार चार फूट घ्या. तुम्ही जर एकाच मग शेतकऱ्याकडून रस्ता काढीत असले, हे कुठला येईल?
हे खालच्या शेतकऱ्याच्या इथं इथंच तुम्ही उभे आहे, तिथं सर्वे नंबर आहे ना, मग त्यांनी सर्वे नंबरला धरून तोडलं का खाली?
इथं आमचा हद्द आहे. हो, त्याला दोन तीन वर्ष झाले असतील, आहे ना, दोन तीन वर्ष झाले असतील.
किती दिवस झाले याला? तुम्ही त्यांना रोखायचा प्रयत्न नाही केला का?
मी इथं नव्हतो, मी वतूरला राहायचा. आता यांनी हे मला तेव्हा फोन करायची, हे समोरची मला फोन करायची, ते कोरी त्यात, अरे पण तुम्हाला जायला लागतं, तुम्हाला नको करायचा, तुम्हाला रस्ता, मला इथून वर जायचं किंवा आम्ही इथं आहे, आम्ही कशाला त्यांना म्हणू. मग आमच्याशी भांडणं लावायची, मी वाईट व्हायचं, यांनी गुढीत राहायचं. आज रस्ता त्यांना पाहिजे, ते गुढीत आहे सगळ्यांशी. आता मी मी रस्ता देत नाही का? मी बघा किती चार फूट दिलाय रस्ता, मग खालून घ्या ना चार फूट, तर माझ्या एकीकडूनच द्यायचा रस्ता.
शांताराम को कोंडू घोलप ना आणि लक्ष्मण भीमाजी घोलप, हे कुठे यांचं गट?
हो, भीमाजी गोलप ते पुढे. हे आमचा एकच गट आहे साहेब, त्यांचा आमचं एकच जमीन आहे एकत्रातली.
ती घर दिसते ती हा एकत्रच घे.
तर ते झालंय काय, तर त्यांना रस्ता लागतो. मी काय म्हणलो, रस्ता देतो मी, रस्त्याला काय नाही, खाती फोडून घ्या. खाती फोडून देत नाही, त्यांच्या नावावर जास्त जमीन आहे.
अच्छा,
ऐका, मी काय म्हणलो, पहा हद्दीतून देतो तुम्हाला रस्ता, मी माझ्या मालकीतून देतो, खाती फोडून घ्या ना. आज किती वर्ष आम्ही असं राहायचं, आमच्या आईचं वय हे असं झालंय. आज तीन पिढ्या गेल्यात, हे खाती नाही फोडती. म्हणले म्हातारा गेला का, म्हातारा वारला का आपण खाती फोडू, कवर हे असं चालायचं. आज आमच्यावर कर्ज आहे, आम्हाला जमिनी विकायची ठरली का समोरच्याला म्हणतात आमची नाव आहे, आमचं त्याच्यात हिस्सा आहे, कशी घेणार तुम्ही, तरी घेणार का साहेब? कवर आम्ही असं राहायचं आज.
हा सगळ्यांची नाव आहे सातबाऱ्यात.
हो, काय होतंय आता जरी म्हातारीचं एकटीचं नाव आहे, पण एकूणाची
नाही करायला करायला वाटणी करून दिली, पण एकमेकांच्या गटात एकमेकांचं नाव आहे.
फक्त साहेब काय झालं, हे उलटा पालटी हे आता मी करतोय का, ही माझ्या नावे नाही, ही दुसऱ्याच्या नावाने, तिकडे आहे ना त्यांची, ती माझ्या नावाने. मग हे घरगुती वाटण्या झाल्यात पूर्वी जुन्या काळात, हे रजिस्टर वा वाटण्या नाहीत. तर मी त्यांना काय म्हणलो, मोजणी करा, तिघा मिळून टाकू मोजणी आपण.
फाळणीची मोजणी.
हो, तिघा मिळून ज्याचं त्याला करून द्या, आणि रस्ता मी माझ्या याच्यातून देतो ना. पण ते नाही कबूल आहे, त्यांच्या नावावर जास्त जमीन आहे, ते द्यायला तयार नाही.
मग आता हे जे गट तुम्हाला दिलाय हा प्रत्यक्षात दुसऱ्याच्याच नावानी, आणि ते जिथं त्यांचं घर आहे ते तुमच्या नावानी.
हो हो, दुसऱ्याच्या नावाने ते. हो, आता तिकडं एकाचं घर झालंय का बांगला, ते आमच्या नावाने. मग हे सात बारा उलट पालटय, तीन पिढ्या झाल्या, तीन पिढ्या थोडं नाही.
हे असंच
आमच्या आईची आजी, तिचा मुलगा, परत आमची आई. आता तिचं वय बघा, माझं वय सत्तावन्न आहे, सत्तावन्न अठ्ठावन्न.
ते का अडथळा करतात सरळ करायला हे?
सरळ मग नाव त्यांच्या जास्त आहे जमीन साहेब, पंधरा पंधरा एकर प्रत्येकाला आहे तिघांना.
हा,
यांच्या नाव बावीस एकर आहे, आमच्या नाव साडेआठ एकरच आहे.
समान व्हायला पाहिजे.
समान व्हायला पाहिजे.
आता मला नव्याण्णव साली थोडी गरज होती, आमचं कोर्ट मॅटर चालू आहे साहेब, तर आम्हाला जमीन विकायची होती. तिथं मला पाच एक एकर जमीन आहे, तुम्ही तिथं परत तुम्हाला बोलितो मी, दाखवतो माझा किती वाई वाट आहे.
ताब्यात आहे तुमच्या पाच एकर.
ऐका ना, नाही ऐका ना, तर मी एक त्या ज्या पार्टीला विकली, आता त्या पार्टीला माझ्या नावा फक्त सात बारा किती आहे, तीन एकर सतरा गुंठ्याचा, तिघांच्या नावात तीन एकर सतरा गुंठे, सात बारा सारखा आहे. पण जुन्या काळात काय झालं, व खराब आहे, रानाच्या साईडला एकदम मुरमाड जमीन आहे. त्या काळात यांना चांगल्या जमिनी म्हणून कमी आहे वहिवाटाला, आणि मला जास्त आहे. आता मला विकायची होती, हे सह्या देईन, मग माझ्या नावावर जेवढा सातबारा होता तेवढाच मला विकावा लागला. मग उर्वरित जी जमीन आहे आता ते म्हणते ती आमचीच आहे, थोडा सातबारा कुठे आहे तिथं. आणि ती जमीन मी ज्या पार्टीला दिली त्याच्या ताब्यात होती. मी बाहेर असायचा, गाडीच्या याने ड्रायव्हिंग करतो मी, मी बाहेर असायचा. आई आमची एकटी, ती काय करणार?
मग त्यांची चुकून नाव लागले का त्या गटामध्ये?
आ? कोणची?
तुम्ही जो पाच एकरचा उल्लेख केला हा समजा हा या मुद्द्याचा वेगळा विषय आहे.
हो हो हो
त्या पाच एकर तुमचं आहे, तुमचं पोट खराबा जास्त असल्यामुळे पाच एकर दिलं.
हो, ती जास्त दिलं त्या लोकांनी.
हा, मग आता त्यांचे नाव याच्यामध्ये लागल्यामुळे त्यांनी त्याला सही नाही केली.
उतारा एकच आहे, तुम्हाला दाखवतो ना, तो सत्याऐंशीचा आहे ना, उतारा एकच आहे. तर उतार्यावर तिघांना सारखं आहे, उतार्यावर तिघांना सारखं आहे, पण वैतुकीला आहे ना मला जास्त आहे.
हम्म, मुरबाड म्हणून जास्त दिली होती वाढवून.
वैतूक जास्त त्या काळात दिली आमच्या आजीला, मग ती वहिवाट आमच्याकच होती.
मग आता तुम्ही त्याला तुमच्या याच्या पुरती विकली, तुमच्याकडे जास्ती होती, आता त्यांनी यांनी कब्जा घेतला.
हो, यांनी नाही घेतला, त्यांनी काय डोका चालवलं, ज्या पार्टीला विकली का त्या पार्टीने यांना करायला लावली जमीन. आता उद्या जर मी तिथं गेलो, हे म्हणतील पोलीस काय म्हणणार, हे पैसे दाबून काय म्हणणार, ती काय समज सात बारा दाखव तुझा, सात बारा माझा राहिलाच नाही, मी कसं काय तिथं जाणार, उद्या ते मला अटक करणार.
तुझा काय संबंध तिथं? तू तर विकलंय. हम्म, बरोबर आहे. ठीक आहे, आता तो विषय नंतरचा आहे.
हो
आता तुमचं असं म्हणणं आहे का हा जो सर्वे नंबर आहे तो या ठिकाणी तुम्ही हे खालच्या शेतकऱ्यांनी सगळं तोडून घेतलंय, मग आता तोडलंय म्हणून तिकडून करायचं नाही,
इथे हो सगळं तोडलंय बघा ना, इथून तिथून बघा ना. आता मग हे भरावं लागेल ना.
याची मोजणी का करत नाही?
मग मी तेच म्हणलो त्यांना, काय मी आता इतक्या वर्ष सांगतोय, तुम्ही मोजणी करा गटाची आणि मग रस्ता करा, किंवा मोजणी नसेल करायची तुम्ही हे ज्याच्या त्याच्या नावावर करून द्या, मी माझ्या मालकीतून रस्ता देतो तुम्हाला.
तिकडे चला ना.
पण हे ना थोडं पैशाच्या याने, आणि आता त्याचा मुलगा सरपंच झालाय, उपसरपंच आहे, तो त्याचा फायदा घेतो. तो डायरेक्ट म्हणतो तुझा सातबारा नाही, तुला कायला करून देऊ आम्ही, तुमचा सातबाराच नाही, तुझं होतं तो विकलं तिथं तिथं सत्याऐंशीला.
इथं इथं का ते जाऊ दे, इथलं बघा.
हा इथलं मग हे सगळं अख्खा रस्ता माझ्याकडे.
मग आता याच्यामध्ये एल जी थाटे हे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत, यांनी तुम्हाला पंधरा पंधरा तीन दोन हजार पंचवीस म्हणजे आताच काही दिवसापूर्वी बा तुम्हाला तुमच्या आईला ही नोटीस दिली, त्याच्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे की असा मनाई हुकूम तहसीलदार कार्यालय जुन्नर यांनी त्याचा काही संदर्भ दिलाय, यांनी तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजी आदेश पारित केलाय.
हो हा यांना दिलं, माझ्याकडे नव्हतं. हा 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 हम्म हम्म नाही, आदेशच नाही मला अजून.
का आहे का आदेश? मग कसला आदेश हा? तुम्ही तिथलं मागणी केली का तहसील कार्यालयामध्ये काय आदेश हा म्हणायचा?
मी करणार ना आता. हे काल मला माहीत सुद्धा नव्हतं साहेब. हे अब्दी आले सगळे इथं आणि माझ्याकडूनच लावलं. बरं मी त्यांना काय म्हणलो, करायचं माझी आडकाठी नाही रस्त्याला
ऐका ना ऐका ना, ही केस चालू होती तर तुम्हाला नोटीस आली का?
आहे ना.
मग याचा निकाल काय झाला माहिती?
ते म्हणले होते साहेब, म्हणले पोस्टाने तुम्हाला पोस्ट म्हण पोस्टाने येईल, अजून आलाच नाही.
समज आलीच नाही.
नाहीच
मग तुम्ही त्याच्यातून काढून घ्या का कोणत्या आदेश.
घेणार ना, पण यांनी आधी आधीच काम चालू केलं, आम्हाला काहीच नाही.
बरोबर आहे ना, ते कायदेशीर चाललेत ना.
कोण
हे समोरचे जे दिसतात ना, हे कोण जे आहेत शांताराम दोंडू घोलप वगैरे ते, तर त्याच्यामध्ये तर ते त्यांनी त्या आदेशाचा वापर करून तुमच्याकडून रस्ता काढलाय.
आदेशाचा वापर झालाच नाही साहेब. हा आम्हाला तहसीलदाराचा अजून आलंच नाही काही.
तुम्हाला आदेशच माहित नाही काही.
हे इकडे इकडं हे जे मंडल अधिकारी मंडल अधिकाऱ्याला हाताशी धरून केलेलं आहे यांनी.
समजा पोस्ट
तेव्हा सुद्धा तुम्हाला सांगतो साहेब, बघा पहिलंय का त्यांनी त्यांच्या हद्दीतून मुरम टाकला तिकडं. आता त्याची हद्द आहे, आपल्याला काय करायचं टाकीतोय. त्यांनी मंडल अधिकाऱ्याला बोलावलं आणि मग दाखवलं का त्यांनी काय दाखवलं तिथं सुद्धा तुम्ही घ्या थोडं हे करून. त्यांनी काय दाखवलं, यांनी अतिक्रम केलंय.
पण हा ते म्हणतात, ऐका ना, तर आपण याच्यावर जाऊ.
हा हा
मंडळ अधिकारी काय म्हणतात का हा जो रस्ता आहे हा पाणंद रस्ता आहे.
हा हा पानन नाही, पावटी रस्ता पूर्वी होता जुना बांधानी. आणि हा बांधा आहे ना सर्वे नंबरचा होता ना साहेब, रुंद बांध होता,
खालच्या शेतकऱ्यांनी तोडला ते आलं लक्षात.
अर्धा पार तोडला.
ऐका ऐका, पण हा सर्वे नंबरचा आहे का पाणंद रस्ता आहे?
हा पानन रस्ता मग इथून काय नव्हतं जात पूर्वी, काय बागायत नव्हतं साहेब. हे चरणीची रानं होती सगळी, ही अख्खी चरणीची रानं होती. इथं आमची होती, यांची होती. पण आता ह्या लोकांना खालून रस्ता डांबरी झाल्यामुळं यांनी पार का पूर्ण काढून घेतला. आम्ही कशाला वाईट होऊ ठेवला ना.
त्यांनी रस्ता ठेवलाच नाही.
ते म्हणतात आम्हाला गरजच नाही ना याची, आम्ही कशाला भांडू. आता त्यांना रस्ता नाही म्हणून ते म्हणायला लागले, बरं करू द्या, माझ्याकडून चार फूट घ्या, खालून चार फूट घ्या, जाऊ द्या ना रस्ता. रस्त्याला मी कुठं आडवाय. पण तुम्ही एकाला जर मारित असले तर मग तुम्ही म्हणता ना हा रस्ता मोजणी करा.
ठीक आहे, तुमचं म्हणणं शंभर टक्के बरोबर आहे.
हो हो
त्यांनी काढलेलं दिसतंय. सगट सर्वे नंबरची मोजणी व्हायला पाहिजे होती, त्यानंतर रस्ता करायला पाहिजे होता, बरोबर आहे.
हो व्हायला पाहिजे. हो बरोबर आहे.
पण आता मी इथं आता ही सगळे पंचनाम्याच्या मध्ये तो सर्वे नंबरचा रस्ता आणि पाणंद रस्ता हा वेगळा असतो.
हो हो हो
पाणंद रस्ता सर्व शेतकऱ्यांच्या सह्या वगैरे घेऊन तहसीलदार त्याला पाणंद रस्ता बनवतात.
हो हो नाही, वाणी सही पंचनाम्यावर नाही केली.
तसं कधी चालतं का? मग हे तो हे जे आहेत मंडलाधिकारी ह्या रस्त्याला पाणंद रस्ता कसं काय म्हणतात?
आता ते काय झालंय यांचं का हे बरोबर ते असू द्या, पानंद रस्ता असू द्या, तो एका कोणा असतो का? मला एवढंच म्हणायचंय. पानंद रस्ता असू द्या, तो एका का नसतो. हे पूर्वी बांध असे होते का मोठमोठ्या खटर गाड्या जायच्या, ट्रॅक्टर जायचे, पण आता ते राहिलंच नाही.
अहो तुमच्या संकल्पना लक्षात येत नाही नीट. पाणंद रस्ता म्हणजे काय असतो, सर्वे नंबर कुठून पण करता येतो, तो सगळ्या शेतकरी संमती घे घेतात आणि तो त्याची नोंद ग्रामपंचायतला किंवा महसूल सदरी घालतात.
हा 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 हा
तसं इथं पाणंद रस्ता केला होता का?
नाही नाही नाही, काहीच नाही.
तुमची स्वाक्षरी घेतली होती का? मग हे पाणंद रस्ता कसं काय म्हणतात ते?
काय माहीत तुम्हाला सांगतो ना, त्यावेळेस हे आले, अपघात फोन केला, आधीच तिकडून लिहून आणलं होतं, इथं आले मला म्हणले सही कर. म्हणलो काय आहे मला वाचू द्या तर खरं, फोटो आहे माझ्याकडं, मी वडितोय तरी त्यांनी माझ्याकडे दिला नाही. इथं चार जणांना म्हणले सह्या करा, कोणी सह्या त्याच्यावर केले नाही पंचनामे, निघून गेले सगळे.
हा रस्ता होता हे तर मान्य आहे ना तुम्हाला? इथनं
पावटी होती फक्त बांधानी, बांधू आता पावटी होती, रस्ता नव्हता.
किती फुटाची होती रुंद?
ती किती असणार आहे अहो बांध म्हणल्यावर काय असणार आहे फक्त त्या टायमाला ना. अहो साहेब हे काही बागायत नव्हतं, कुणी कोणच्या कोण जायचं त्यावेळेस, कुणी आडवीत नव्हतं.
हा
आत्ता बागायत झालंय धरण झाल्यापासून. पहिलं कसं होतं, कुणी कुठून जा, कुणी आडवीत नसतं, रस्त्याचा काही प्रश्नच नव्हता.
इथून फोर बर ठीक आहे, पडीक जाम जमीन असल्यामुळं कोण जात नव्हतं. पण आता हे जे ते शांताराम घोलप आहेत त्यांना पर्याय रस्ता आहे का तिकडे डांबरीला जायला, हायवेला जायला?
हो, कोणला नाही, ह्योच रस्ता.
इथूनच जातात, तोच रस्ता आहे.
मग मला जर अडवायचं असतं तर त्यांना अडवलं असतं, पण मी काय म्हणलो, जात्यात काय झाले काय उचलून नाही नेती.
या इकडे. मग आता काल काय काय झालं?
काल हे बघा यांनी काय केलंय बघा ना, सगळं माझ्याकडूनच हे केलंय. मी त्यांना काय म्हण, तुम्ही खालून नाही घ्या ना, थोडं थोडं घ्या, पण त्यांना एवढी भर करायची म्हणल्या.
हा खालून घ्या.
हा हे बघा ना, थोडं तरी त्यांनी लोटलंय का? हे आम्ही का ठेवलं होतं का रस्ता नको बंद व्हायला, पुढे रस्त्याचं काम आलं तर आपल्याला चार फूट द्यावा लागणार आहे. मी त्यांना काय म्हणू, माझ्याकडून चार फूट घ्या, खालून चार फूट घ्या, जाऊ द्या. हो का ही बाबळ आमची आहे का? हो का इथं होती, हो का ही लुटून दिली, ही आमची बाबळ आहे. इथं सगळ्या बाबळी होत्या, आम्ही तोडून घेतल्या सगळ्या. ब रस्ता येईल मरू दे जाऊ दे. आता ते त्यांनी मुरम टाकलाय नाही तर ना, इथं का थोडं आहे, तुम्हाला उकरून दाखवतो.
कोण कोण आलं होतं काल?
काल कोण नव्हतं, सर्कल होते आणि एक लेडीज पोलीस आणि एक हवालदार होते. पण मी म्हणलो आला असेल तहसीलदाराचं, मी काय अजून तहसीलदाराचं येणार आहे, मला अजून भेटलं नाही, मी आता जाणार उद्याला. मी खरं काल चुकलं, मी तुम्हाला फोन करणार होतो काल, तुम्ही आले असे म्हणजे त्यांना प्रश्न विचारला असे तुम्ही कसे काय बुवा तहसीलदाराची तुम्हाला आहे का हे? आता आपण एवढं विचारू नाही साहेब शकत.
नाही आता तो लहू ताटे जे इथले एपीआय आहेत त्यांनी जो संदर्भ टाकलाय ना तो आदेश काढून घ्या ना तहसील कार्यालयामध्ये जाऊन.
हो हो घेतो ना मी उद्या जातो. अहो हे लय अपघात झालं, मला काहीच माहित नाही.
आता हे हे कधी खाली तोडलंय शेतकऱ्यांनी?
हे अहो हे आता एक एकाने तोडी तर एवढ्या एक दोन वर्षातच तोडलं यांनी.
म्हणजे यांना तिकडे हायवे म्हणून यांना रस्त्याची गरज नाही, यांनी सर्वे नंबरचा विचारच केला नाही.
नाही गरज नाही, नाही बांध नसं ना तोडला साहेब, काही गरज सुद्धा नव्हती. बांध लागत होता, यांनी बांधच ठेवला नाही.
तुमचं म्हणणं एवढंच आहे, माझ्याकडून चार फूट घ्या, त्यांच्याकडून घ्या.
हा हा पाच फूट माझ्याकडून घेतलं तर त्यांच्याकडून पाच फूट घ्या. माझी आडकाठी नाही, मी तहसीलदार साहेबांना सुद्धा सांगितलंय.
तहसीलदारांकडे जेव्हा दोन हजार चोवीस ला सुनावण्या झाल्या त्यावेळी तुम्ही काय म्हणणं मांडलं?
हो मी मानलं ना, म्हणलो साहेब माझे रस्त्याला आडकाठी नाहीये, माझ्याकडून चार फूट घ्यावा, खालून चार फूट घ्यावा आणि जाऊ द्या रस्ता.
ये बाळा ये.
पण त्यांनी काय केलं, मला राग काय झाला त्यावेळेस त्यांना मी काय म्हणू, मोजणी करा, आपलं क्लिअर करून घ्या.
आता इथपर्यंत त्यांनी केलाय रस्ता.
हे बघा इथवर तर आमचंच आहे साहेब, यांनी खाली कुठं घेतले मला दाखवा तुम्ही. हे आहे ना आता इथं बाबळी होत्या, हे त्यांनी मुरम लोटलाय त्या बाबळीच्या खोडावर, खोऱ्याने उकारला तर दिसल, इथवर तर माझं आहे. मग मी एवढं दिलं माझ्या कांद्यामध्ये, कांद्या मारा तुम्ही, कांद्यामध्ये लोटलंय आणि मोकळ्या जागा त्यांना भर करायला लागते म्हणून इकडे लोटलं नाही यांनी. हा इकडे या, हे बघा, यांनी काय केलं त्यावेळेस पहिलं सर्कल मी यायच्या आधी यांचं पहिलं नियोजन असं होतं, मला काही माहित नव्हतं. त्यांनी ऐका, हो हो ऐका ना, ऐका ना, थोडं शो पहिला मुरुम त्यांनी टाकून घेतला त्यांच्या हातीवर.
पण आता मला सांगा, ही तुमचीच बाजू हेच आहेत ना घर त्यांचं समोर? हम्म.
तर म्हणलं चाललंय त्यांचं हे काम झालं, म्हणलं करीत असतील त्यांना तिथं मुरम टाकायचं, आपल्याला काय घेणं नाही. मग इथं आले होते मायक आले, मला म्हणले आम्हाला मुरम टाकू द्या. म्हणलो मी माझ्या हद्दीतून नाही टाकून द्या ना, खालून घ्या मायकून घ्या, मी निम्म द्यायला तयार आहे, बरोबर का नाही? मग त्यांनी काय केलं, सर्कलला आणलं, शिवाय सगळं करून आणलं इथं, आपण तसं बोलू नाही, हा सगळं मॅनेज.
मॅनेज केला असा आरोप आहे का?
तुम्हाला सांगतो ना, आमच्या गावात सर्कल काय नाव आहे मला नाही सांग, डिंगोरेचा मंडल अधिकारी.
कोण होते सर्कल? बरं असेल कोण.
तुम्हाला सांगतो, आमचे सप्ताह चालू होता त्या दिवशी, काल्याचं कीर्तन होतं, यात्रेचा दिवस होता, मी तिथं होतो कीर्तनाला. मी पाहिलं सर्कल साहेब आले, म्हणलो आता हे पॉईंटवर जाते. मी इथं येऊन थांबलो, अकराला का बाराला तिथं होते. बायक टायमिंग आहे बा, फोटो आहे त्यांचं. इथं तीन वाजता आले ते, आले तर आले, तिकडूनच लिहून सगळं आणलं.
मग इथं बसून पंचनामा केला नाही असं म्हणणं.
आणि सांगतो ना तुम्हाला, मी तिथं बसलोय, इथं जमले. मग एकाने फोन केला मला, आलो मी, आपल्या इथलाच आहे तंटा मुक्ती अध्यक्ष होते, त्यांनी फोन केला, ज्ञानेश्वर तानाजी बोलत म्हणून. मग तो म्हणला कुठं आहे, म्हणलं हाय घरी. मग तो खाली खाली आलोय आम्ही, इथं आलो आम्ही. तर ते म्हणायला लागले मला याच्यावर सही कर. मग तो नाही मंडल अधिकारी आणि मॅडम होती मला वाटतं तलाठी मॅडम, ती म्हणले याच्यावर सही करा. विश्वास मोजाड होता, विश्वास मोजाड्याच्या हातात कागद होता, तो असा बसला होता खाली. मला म्हणला याच्यावर सही कर. पहिलं म्हणायचं हे घ्या वाचा आणि मग सही करा. वाचलं नाही मी कसं सही करणार? डायरेक्ट म्हणतो सही कर. मी असं वर वाकूनच बघतोय, मी वडितोय, माझी पोट फोटो काढीत होती, याच्यात फोटो आहे त्यांचं, माझा एक हात आहे त्यांचा एक हात आहे, मला वाचून नाही दिलं. मग इथं दोन चार जणांना म्हणले सही करा, कोणी सही नाही केली. ते इथून निघून गेले. मग तिकडं काय केलं आम्हाला माहीत नाही. त्याच्यावर मला आली नोटीस साहेबांची, तहसीलदार साहेबांची. गेलो मी, मी का हजर व्हा, तुमचं काय म्हणणे ते मांडा.
नोटीस काय आली? तुम्ही रस्त्यात अडथळा निर्माण केलाय. हम्म.
मी वकील टाकला, म्हणणे मांडलं, म्हणलं साहेब माझा अडथळा याला नाही रस्त्याला, माझ्याकडून चार फूट घेतलं, समोरून चार फूट घ्यावा, एक मला कोण रस्ता द्यायला मोकळा नाही. नाही तर सरळ त्यांना वाटत असलं ना मी अतिक्रमण केलंय, मोजणी करावा, माझ्याकडे निघाला आका ना मी देतो आखा रस्ता, पण मोजणी रीतसर मोजणी व्हायला पाहिजे. हे काल आले, कुठं फक्की नाही, कुठं काही अँगल नाही रावला, आले डायरेक्ट जे सी बी लावला, मला तर माहीत पण नाही. ते मी म्हणलो मला तर काही साहेबांचं हे नाही. मग मी वकिलाला फोन केला, तर वकील मला म्हणले अहो पोस्टाने येईल ते तुम्हाला भेट. तर यांना विचारलं तर म्हणले आलंय. म्हणलो आलं असं, मी कायला पाहिलं, मी बघतोय तर हे पोलीस स्टेशनचं आहे.
सर्कल साहेबाचं याचं कुठे आहे आपलं? हा, तहसीलदार साहेबाचं कुठं ऑर्डर आहे?
तुम्ही होते काल इथं?
हो, दिवसभर समोर नाही केला, मी बंद केला तेव्हा का म्हणलं अजिबात नाही लोटायचं.
तुमच्या समोर रस्ता केला त्यांनी,
हा, तुम्ही खालून जर घेत असलं मी बंद नाही करणार, पण तुम्ही खालून जर लुटते नाही
सर्वे नंबर इथूनच हे कसं ठरवलं त्यांनी?
तेच ना. मग मी तेच म्हणतो, मी काय म्हणतो, भले मी का असा नाही, पण तुम्ही ते क्लिअर करा ना, पहिलं मोजणी करा.
मोजणी केली पाहिजे.
आणि त्याच्यातून मी पण त्यांना आहे ना, ते काय म्हणतात एवढीचीच करायची, एवढ्याची कशी अख्ख्या गटाची करा, मी तुमच्या सहभागी होतो,
ठीक आहे, इथले का आहे ना, पण केली पाहिजे गटाची.
केली पाहिजे.
कुठे गट नंबर सर्वे नंबर कळला पाहिजे ना.
पण ते ते कसं त्यांना कळणार? त्यांना माहिती आहे का? मला आज माझ्या सत्तावन्न अठ्ठावन्न वर्ष आहे, माझ्या आईचं आज सत्तर ऐंशी वय वर्ष झालं, तिला नेमकी सांगता येईल का इथं कुठं नंबर आहे? जेव्हा तीन गटाची पूर्ण मोजणी करू आपण, शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव, तरी हे कळणार आहे.
हा ठीक आहे, जिथं वाद आहे तिथली तर मोजणी केली पाहिजे ना.
मग करायला पाहिजे ना, मोजणी नाही करायची नाही, हे दादागिरी करून रस्ता करायचा.
पण ते तुमचं तुमचे तुम्ही म्हणताय का माझ्या जमिनीतून रस्ता झालाय, पण ती जमीन तुमच्या नावावरच नाहीये.
हा? हो,
आता काय करायचं?
पण आता आमचं वय वाट आहे, आमचं ताबा आहे ना, आज कितीतरी वर्षापासून आहे आम्ही.
पण आता ती मोजणी करायची कोणी? वहिवाटदाराला नाही अर्ज करता येत, त्याची ना नाव आहे सातबारा, तोच अर्ज करतो मोजणीला.
मग करू द्या ना त्यांना, म्हणा ना, मी म्हणतोय ना तुमच्या नावाने मोजणीला अर्ज करा ना तुम्ही.
तुम्ही पैसे देशाल का त्या मोजणीचे?
मी कसा काय देणार? तो अख्ख्या गटाची केली तर मी द्यायला तयार आहे ना तिसरा हिशाने.
का म्हणजे आता हा जो गट आहे हा तुमच्या नाव आहे का?
हा, इथं पुढं आहे ना, ह्या घराच्या पुढं गेलं का माझ्या नावाने येतो पुढचा हाय ना, ज्याचा ज्याचा गट माझ्या नावाने त्याच्या नाव आहे, आणि याचा ह्यो मधी उलट पालट वहिवाट आहे, सात बारा आहे ना, कोणतं हे तीन पिढ्यापासून आहे साहेब आज.
आणि हा त्यांच्या नावाने. चांगला उलट पालट झालं. मग असं तुमचं म्हणणं आहे सर्वे नंबरनी करा, पण तिथल्या सर्कल अधिकाऱ्यांनी सर्वे नंबरचा उल्लेख न करता पानंद रस्त्याचा दिशाभूल केली तहसीलदारांना.
हो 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 हो
आणि तहसीलदारांनी इथं आलते का बघायला अडथळा केलाय का नाही?
नाही, हो हो, फक्त सर्कलच आले, दुसरं कोणीच आलं नाही.
मग तिथं ऑफिसमध्ये बसून फक्त फक्त सर्कलचा रिपोर्ट घेतला.
हो हो,
तुम्ही काय तुमच्या लेखी म्हणणं दिलं होतं?
मी मानलं होतं का साहेब तुम्ही समोर यावा, बघावा आणि मग रस्ता करा, मला न्याय भेटला पाहिजे.
आता ते तुमचं तिथं गटच नाही तर तहसीलदार काय करणार ते?
नाही नाही, आता ह्यो गट आमचा जेव्हा तिन्ही गटाच्या जेव्हा मोजण्या होती साहेब तेव्हा क्लिअर होईल.
किचकट. मग आता ते विरोध करताय ते करायला
नाही ते मोजणीला तयार नाही ना.
काय नाही त्यांचं. ते सरपंच आहेत का आता?
हा उपसरपंच आहे, त्यांच्या वडिलांच्या नावाने, त्यांच्या आजीच्या नावाने होती तेव्हापासून मग त्यात नाही करू करू म्हातारा वारलं, म्हातारा कोरोनात वारलं तरी यांनी काय केलं नाही. आता तो सरपंच झाल्यामुळे तो दादागिरी करायला लागला.
आता ही आता ही पण लोक खालची म्हणतील की आमचं आहे आम्हाला इकडे डांबरी रोड, आम्ही कशाला तुम्हाला रस्ता देऊ? मग
आम्हाला नाही द्यायचा, आम्हाला देऊच नका. पूर्वी ह्यो आहे ना सर्वे नंबरच्या बांधाने पहिलं काय तो डांबरी रस्ता नव्हता साहेब, सीतेवाडीला असं पायवाट जायची आणि हा, आणि इथं आहे ना सीतेवाडीची ना आमची शिवय, तिथून पुढं मोठा मार्ग होता जायला तिकडं.
इथून नाही नाही अच्छा,
इकडून आहे ना हे पडित असायची ना शेती, मग कोणी इकडून शिरायचं,
आलं लक्षात. म्हणजे हा मुख्य रोड होता त्यावेळी, हा वाट पाय वाट, पण ती दोन्ही गटातून होती.
रस्ता नव्हता, वाट रस्ता रस्ता पायवाट होती. हा, हे मोठं होतं.
म्हणजे रस्ता झाला म्हणून त्यांना आता गरज नाही राहिली.
हो, गरज नाही, ते डायरेक्ट म्हणतात.
मग आम्ही त्यांचं म्हणणं घेऊ का?
हो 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 नाही नाही काय.
झालं का तुमचं म्हणणं घेऊन? अजून काय बोलायचंय का?